या ना.
Welcome.
Welcome all friend. Welcome.
Welcome Maval भाऊ, मावल सिंग सोळंकी, welcome. हा, कोण ते का? अनिल दादाराव आहेत, अनिल सोळंकी आहेत. Welcome Rishi, Mukesh welcome. Ram Ram. हे आमचे हे आहेत नातेवाईक अंकुश पवार.
हाय पा, लाईक करो, लाईक करो, लाईक करो.
जेवण झालं का?
Welcome.
त्या इथं शेगावला आहे की ते? धानोरी? बोला. चांगलं घर आहे मग तुमचं. चांगलं घर आहे ना?
Welcome all friend, welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या जेवण करायला, गरम गरम पोळ्या.
हा.
Welcome. <laughs> कुणी हो. नाही, ते जे आपण फॉलो करत असते का नाही, त्यांना ते नोटिफिकेशन जात असते. आपण ऑनलाईन गेलो. आणि आज पाहिले नाही मी. कृष्णा चव्हाण, welcome. इकडूनच तुमच्या मागे आलेले आहे ते. हा. अरे बापरे. भरपूर झाले मग. हो का?
Welcome all friend.
हा. नाही, व्हिडिओ मस्त बनवला का नाही ते अकाउंटमध्ये हे देतात ना, व्हिडिओ आपल्या. नाही, आजच दिसला मला तुमचा व्हिडिओ. हा. हा. काय नाही आता.
Welcome all friend. कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहात. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या विचार करते भाजी काय करायची.
हा.
सर्वांना हाच प्रश्न असेल बायांना की भाजी काय करायची. सकाळ झालं की भाजी काय करायची, संध्याकाळ झाली की भाजी काय करायची.
हा, येऊ द्या मग, काय म्हणतात? हा. येऊ द्या ना, काय होते तुम्हाला, तुमच्या बरोबर येतात ना.
हॅलो प्रशांत दादा,
हा.
तुमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे.
हो का?
या, कुठून बोलत आहात?
आता
पाऊस आहे का तुमच्या इकडे? चहा चालू आहे, आमचा स्वयंपाक चालू आहे दादा.
Welcome.
Like करा ना दादा.
हम्म. हा. बरोबर आहे.
पाहिजे ना थोडंफार पाहिजे. नाही, जेवण नाही करत. हो, करा.
नाही नाही, हिंदी नाही, आम्ही मराठी आहे बाबा, मराठी. विदर्भातले आम्ही मराठी. आपण कुठले? आपण कुठले दादा? सातारा. आम्ही साताऱ्याला आलो होतो दादा. आता तर खूप पाऊस आहे वाटतं इकडे.
काम नाही करतात.
आमच्या इकडे कमी आहे पण आहे पाऊस खूप. आभाळ आलेला आहे. तिकडे कसा आहे पाऊस?
ते कमी
तिथे कसा आहे पाऊस? पूर आलेला आहे का नदीला? कोणती नदी आहे तिथे साताऱ्याला? आम्ही आलो होतो सातारा, कोल्हापूरला जाताना साताराला. हा, आमच्या इकडे पण पाऊस आहे, रिमझिम रिमझिम पाऊस आहे. आभाळ आलेला आहे पण रिमझिम रिमझिम पाऊस आहे.
Welcome.
या जेवण करायला. मग मी आहे ना बहीण तुम्हाला. तुम्हाला सख्खी बहीण नाही आहे तर मी आहे ना. या आमच्या घरी. रक्षाबंधनला या दादा. रक्षाबंधनला या दादा शेगावला. तुमची बहीण समजा मला.
कमिंग आहे. 1000 लागेल हो.
हो हो, लहान आहे का? बहीण समजा ना मग.
होतील ना आपले.
मोठी बहीण समजा, ताई समजा. मला पण भाऊ नाही दादा. मला पण भाऊ नाही आहे.
Welcome, welcome.
हो का? हा, लहान आहे मग. मग मोठी बहीण समजा मला. हाय संगीता ताई, या. जेवण झालं का? स्वयंपाक झाला का तुमचा? संगीता ताई, जेवण स्वयंपाक झाला का? भाजीचा विचार आहे आता, भाजी करायचीच आहे. बायांना हाच विचार पडते, भाजी काय करायची म्हणून. सकाळ संध्याकाळ हाच विचार असते आधी. पण आता विचार केला नाही आहे भाजीचा अजून. पोळ्या टाकते नंतर. काल बनवले ते भजे, परवाच्या दिवशी बनवले ते भजे. दररोज नाही, दररोज आवडत नाही ना यांना. एखाद्या वेळेस आवडते.
स्वयंपाक झाला का तुमचा? विचार करत आहे आता काय करा काय करा, त्यापेक्षा म्हटलं पोळ्याच करून घ्यावी. हो का? पाठवून द्या मग पार्सल. <laughs> पाऊस कसा आहे तुमच्या इकडे? पाऊस आहे वाटते जास्त.
हो, माझा पण झालं.
Welcome all friend. हो का? बनवा भात हलका फुलका. आमची कणिक मळलेली होती म्हणून पोळ्या बनवत आहे, नाही तर आज खिचडीच असती. यांना शनिवार आहे, आमच्या पुरता स्वयंपाक आहे आज. इकडे पण खूप पाऊस आहे, म्हणजे ऊन पडूच नाही राहिली, ऊन पाहिलीच नाही आम्ही 3-4 दिवस झाले.
Welcome Pawarji.
हो ना, येतात तर लाईक करत नाही, बोलतात आणि निघून जातात.
झालं का जेवण? हो, झालं ना. तुमचं का?
ताई, शेअर करत जा आमचे व्हिडिओ
हो,
आवडल्यास.
Welcome Shankarrao Pawar. कुठले आहात?
Welcome दादा. जेवण व्हायचंच आहे, स्वयंपाक चालू आहे माझा.
काय? हो, जेवण झालं, जेवण झालं. तुमचं झालं?
स्वयंपाक चालू आहे. तुमचं झालं का दादा जेवण?
Welcome.
Welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहात, मजेतच राहा. पाणी पाऊस सांगा मला किती आहे तर. माझा भाऊ गेला का भाऊ? कशाची माहिती? दादाना इंस्टावर लाईव्ह घेतलेला आहे, तिकडे लाईव्ह वर बोलत आहे ते आता,
Welcome.
म्हणून येत नाही आहे ते. मित्रासोबत बोलत आहे ते.
हो ना, खूपच.
हो हो, ते त्यांची लाईव्ह चालू आहे त्यांची इंस्टावरली. मी यावेळेस दररोज घेते. आपला स्वयंपाक पण होते आणि बोलणं पण होते, म्हणून दररोज घेते मी. दत्ता दादा, तुमचं झालं का जेवण? गेले का तुम्ही? भाजीचा विचार आहे आता. मग कोणते ह्या दादांना?
Welcome, welcome.
Datta दादा सांगत असत नाही माहिती. काहीच बोलून नाही राहिले ते, फक्त जेवण झालं का हे विचारलं. त्यांनी विचारलं असतं तर आपण प्रश्नाचं उत्तर दिलं असतं, पण ते फक्त जेवण झालं का मग मी तेवढंच तेवढेच बोलले ते. गेले का दत्ता दादा तुम्ही? हो, खूप बडबड करायला लागते. तशी आम्हाला सवयच आहे, शाळेमध्ये बडबडच करत असतो आम्ही. ते घरच्या बायांना खूप कठीण जाते बोलणं. आम्हाला कसं मुलांसोबत बोलायला लागते, तर नेहमी बोलतच राहतो आम्ही. Welcome all friend. <laughs> इथं क्लास घेतले तर अनेक लोक आहे, <laughs> सगळेच लोक आहे याच्यामध्ये. काहीच्या काहीच बोलणार ते तर. <laughs> सगळे चांगले असतात असे नाही आहे ना ताई. सर्व प्रकारचे लोक असतात त्याच्यामध्ये. घाण बोलते कोणी, काही बोलते, पण डगमगायचं नाही. घाण बोललं तरी त्याला उत्तर द्यायचं पटकन.
घाण जे बोलतात, त्यांचे विचार खराब असतात, ते घाण बोलतात. त्याच विचारानं हे होता. हा ना, चार जण आहे, आता दोनच जण राहिले. <laughs> तीन जण. पहिले खूप येत होते माझ्या लाईव्हवर, दररोज घेत होती मी लाईव्ह, तिसऱ्या दिवशी घेत होती. तर 1200, 4000, 5000 असे लोक येत होते. मधात मग माझं हे सर्वे आला, तर आम्ही खूप थकून येत होतो, मग काही लाईव्ह बंद केली, तेव्हापासून येतच नाही. हो, घाण बोलणाऱ्याला सोडूनच देत असते मी. पण आतापर्यंत तर नाही बोलले, पण बोलतात म्हटलं लाईव्हवर, म्हणून मी त्यांना घेत असते. त्यांचे विचारच तसे असतात ना. ते जगत नाही ना, आपल्याला जगू देत नाही, असे असे लोक आहे. <laughs> ते स्वतः जगत नाही. या, जेवण करायला या. आता भाजी बनवतो, कशाची बनवू? सर्वच इकडे पाऊस चालू आहे इथे. हो, सपोर्ट <laughs> सपोर्ट काही करत नाही. येतात आणि बोलतात आणि निघून जातात.
Welcome, welcome.
पण आम्ही काही सोडत नाही, आम्ही बनवतोच. सोडायचं नाही. किती का सपोर्ट नाही केला तरी सोडायचं नाही. सपोर्ट करतात आपोआप, मग पसंत आले आपले व्हिडिओ की करतात ते. पण आता शाळा, 9 वाजता घरून निघणं, 9 वाजेपर्यंत सर्व चार डबे झाले पाहिजे, म्हणून ते करणं होत नाही. आणि सुट्टीच्या दिवशी मग कपडे निघतात जास्तीचे. हो, आमच्यामध्ये जिद्दच आहे. <laughs> एका वर्षापासून जिद्दच आहे. एक वर्ष झालं मला. डगमगत नाही आम्ही.
तुमचं पण चॅनल आहे का? म्हणजे हे आहे का, आयडी आहे का तुमची पण संगीतानी? मोठ्या लांब जो मोठा व्हिडिओ राहते ना, त्याला लाईक नसते जास्त. मोठा पाहत नाही, कंटाळतात लोक आणि बोर वाटते त्यांना आपलं. छोट्या व्हिडिओला असतात, नाही का? शेअर करत जा मग आमचे. जिद्द असं काही होते हो. <laughs> Thank you.
जेवण झालं जेवण?
Welcome all friend, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. आता एकच जण आहे, कोण आहे काय माहिती. पोळ्या होईपर्यंत चालू ठेवते मी, नंतर बंद करते मग. Welcome. Bye. असेच येत राहा लाईव्हला आमच्या.
जमते.